आपल्याकडं पार पाडणार आहे आपल्या अनुषंगाने उपस्थित सर्व ड्रोनधारक डीजे धारक आणि गणपती मंडळाच्या अध्यक्ष किंवा त्यांचे प्रतिनिधी यांचं पोलीस स्टेशनच्या वतीनं सर्वप्रथम स्वागत <coughs> आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सत्तावीस तारखेपासून गणपती उत्सवाला सुरुवात होते पण त्याच्यापूर्वीच प्रशासनाची एक तयारी असते की सर्व चाकरमणी मुंबईहून आपल्याकडे येत असतात आणि तिथूनच खरी समस्या चालू होती म्हणजे येण्यापासूनच कारण रस्त्याची परिस्थिती पाऊस ह्या गोष्टी आपण दरवर्षी पाहतो हो। दरवर्षी जरा रस्त्याची परिस्थिती चांगली होती यावर्षी आत्ता जस्ट पाऊस पडल्यामुळं रस्त्याची परिस्थिती अजून पण जरा बिघडलेलीच आहे प्रशासन काल पण मी पाहितलं पीडब्ल्यू डीचे किंवा हायवेचे काही अधिकारी आणि ते त्यांचे स्टाफ त्याच्यावरती निर्णय घेत होते खड्डे बुजण्याचं काम करते आणि ते करत आहेत तसं आपण त्यांना लिखित स्वरूपात पत्र पण दिलेलं आहे तर काल आय जी सर आले होते आय जी सरांनी काल क्राईम कॉन्फरन्स घेतली क्राईम कॉन्फरन्समध्ये गणपतीच्या अनुषंगानं आम्हाला सविस्तर सूचना दिल्या आहेत तर त्या सूचना पर आढावा पण घेतलेला आहे सर्व त्या सूचना तुमच्यापर्यंत पण पोहोचायला पाहिजे त्या सूचना आम्ही शक्यतो जेवढं डिस्कस स्वरूपात कोणती मी सांगतोच पण लिखित स्वरूपात पण आपण एक नोट्स नोट्स तयार केल्या म्हणजे एक पेज तयार केले आणि त्या तुम्हाला दिलेल्या आहेत तर त्याचं अवलोकन करून त्याची अंमलबजावणी आपल्याला सगळ्याला करायची सर्वप्रथम विषयात आता ही काय बाकीच्या विभागाची समन्वय समिती नाही आहे बैठक नाही समन्वय समितीची त्याच्यामुळं की मी रस्त्याच्या परिस्थिती त्यांना काही सूचना सांगेन तुम्हाला सांगण्यात काही अर्थ पण नाही कारण तो त्यांचा विषय आहे तर गणपती सर्वप्रथम सर मी डी जेवाल्यांचं घेतो आपल्या ह्या ड्रोनवाल्यांचं घेतो ड्रोन एक दोन तीन चार आपण पाच हजार याच्या अगोदर पण भेट घेतलेली आहे तर आपल्याकडे आगमनाच्या मिरवणूक असतील किंवा विसर्जनाच्या मिरवणूक असतील सर्व ठिकाणी तुम्हाला कोणीतरी वापर करणार ते ड्रोन उडवा मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलेलं आहे की ड्रोन संदर्भात एक नियमावली आहे शासनाची बरोबर आहे ते मी आपल्या ग्रुपवर पण सुरुवातीला टाकलो होतो नसेल तर अजून पण आपल्या ग्रुपवरती टाकतो किमान जे दोनशे पन्नास ज्यांचं वेट आहे ग्रॅम बरोबर आहे दोनशे पन्नासच्या ग्रॅमच्या आतल्या ड्रोन उडवायला काही परमिशनची गरज लागत नाही पण त्याच्यापेक्षा जे जास्त वजनाचे आहेत तर ते जर ड्रोन उडवायचे असतील तर त्याला सर परमिशन लागते परमिशन लागते एस सरांची तुम्ही माझ्याकडे त्यांच्याकडे कर अप्लिकेशन करा किंवा माझ्याकडे करा बेस्ट सरांकडे केलंच बेस्ट कारण तिकून आल्यासनंतर आम्हाला अहवाल मागतो आम्ही तुमचं रजिस्ट्रेशन असं म्हणतो आम्ही तुमचं रजिस्ट्रेशन जे काय संबंधित डॉक्युमेंट्स आहेत खरेदी विक्रीचे हे घेतो किंवा तुम्हाला ते हाताळण्याचं नॉलेज आहे का ह्याचे डॉक्युमेंट्स घेतो आणि वरिष्ठांना सविस्तर अहवाल सादर करतो वरिष्ठांना अहवाल सादर केल्याच्या नंतर मी सर परमिशन देते अशा वेळेला मग आपल्याला मनाई आदेश लागू असो अगर काय असू प्रशासनाने परमिशन दिली ना त्या कंडिशनमध्ये आपण आपले ड्रोन उडावेत तसं उडवायचा प्रयत्न करू नका प्रयत्न करायला काय समजा दुर्लक्ष करून तुम्ही उडवलो पण आणि जर त्याच्यामुळे ते हाताळण्यामुळे जर काय समजा एखादा बॅड इन्सिडेंट घडला कोणाच्या डोक्याला लागलं कोणी जखमी झालं तर परत प्रॉब्लेम होते पण परमिशन घेतली तु का तुमच्यावर गुन्हे दाखल करा आणि पुढच्या काय कारवाई करा कारवाई करत बसा तुमच्यावर कारवाई करत बसा गुन्हे दाखल करा त्यात काय आम्हाला असुरी आनंद होतोय आग्रह आनंद होतोय अशातला पार्ट नाही आहे मग तुम्ही तो गणपतीचा जो उत्सव आहे तो शांतीत पार पडा तुम्हाला सुपारी मिळतील तुम्हाला काय अजून तुमची मागणी असेल एक दोन दोन ठिकाणी दीड दिवसाचे अडीच दिवसाचे किंवा पाच दिवसाचे अनंत चतुर्थीचे तर त्यापूर्वी तुम्ही दिसतो एकदा एकदाच रँडमली सगळ्या दिवसाची परमिशन प्रशासनाकडे घ्यावी विदाऊट परमिशन आपले ड्रोन शक्यतो उडूच नये एक तो वार असा आहे गर्दी असते लोक काही सांगता येत नाही कोणी नजर चुकून दारू केलेले असते तुम्हाला लागलं काय घडलं तर सर्वच जबाबदारी आपली आहे त्याबाबत तुम्हाला सर्व ड्रोन धारकांना एक शांतता तुमच्या याच्यामुळं शांतता बिघडू नाही कॅन्ड ऑर्डर प्लेट नाही म्हणून माझ्याकडून एक शार्वची आजच नोटीस तुम्हाला के इश्यू केली जाईल आता दुसरा प्रश्न आहे डीजे धारकांचा डीजे धारक किती आहे डीजे डीजेला तर आपल्या महाराष्ट्र शासनाची काय केंद्र सरकारच्या बंदीच आहे आणि सर्वोच्च न्यायालयाची सळ गाईडलाइन आहे रात्री दहा ते सकाळी सहा ह्या वेळात तर कुठलं म्युझिकच वाजवायचं नाही त्याला आम्ही पण परमिशन देणार नाहीये पण सरकारने ज्या ज्या तारखेला आपल्याला एक्झम्शन दिलेला आहे जसं की सुरुवातीला सत्तावीसला असेल किंवा अजून डेट्स माझ्याकडे आलेले नाहीत त्या आम्ही आपल्या ग्रुपवरती शेअर करू किंवा तो तुमच्या दिवशी तीन दिवस साधारणतः एक सूट असते की त्या दिवशी आपल्याला बारा वाजेपर्यंत परमिशन दिली जाते मग आता शासन काय निर्णय होतो तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू पण आपल्याकडे चिपूरमध्ये आजपर्यंत मी गेल्या वर्षी गणपती लावतो असं कुठेच बाराच्या नंतर विसर्जन लांबले असं झालं नाही फक्त एक वडनाक्याचे आपले चिपळूणचा राजा ते प्रतिनिधी आहेत ना तुम्ही बरोबर आहे ना तुम्हाला बोलासा तर डीजेला बंदी आहे डीजे जे दिवसाच्या वेळा रात्रीच्या वेळा त्याचं किती डेसिबल आहे त्याचं तुम्हाला जी नोटीस देणार आहे त्या नोटीसमध्ये सविस्तर वर्णन केलेलं आहे त्याच्याशिवाय जी आमच्याकडून परमिशन मिळणार त्याच्या परमिशन वाद्याची परमिशन त्याच्यामध्ये पण ते पूर्ण डेसिबल आपण मेन्शन केलेलं आहे त्याचं तुम्ही पालन करा आता ते आमच्याकडं आमच्याकडे असते साऊंड काय केलं नाईज नॉईज नॉईज मीट, मीटर नॉईज लेवल मीटर तर आम्ही त्याच्यामध्ये ते नॉईज पोल्युशन किती आहे त्या प्रकारे ते काउंट करतो त्याची प्रिंट काढतो असेल तर ते कायदेशीर कारवाई आम्हाला करता येते पण या या पण तुमच्याकडे पण आजकाल आज आज अँड्रॉइड मोबाईल असतील किंवा तुमचे आय ओस प्रणालीवर चालणारे हे ॲपल फोन असतील त्याच्यामध्ये सर ते ॲप्लिकेशन टाकता येतं आणि अप्लिकेशनवर आपल्याला आपला साऊंड पाहता येतो आम्ही काही एवढं बारीक लक्ष देणार नाहीत पण तुमच्या पातळीवर तुम्ही काळजी घ्या म्हणजे कुणीतरी एकशे बाराला कॉल करायचा पोलिसाला प्रशास पोलीस प्रशासनाला सांगायचं आणि आपण ते करत बसायचं हे प्रत्येकच ठिकाणी गणपती आहे घरोघर गणपती आहे आणि पोलीस फोर्स प्रत्येक ठिकाणी लगेच लगेचच धावतपुरपर्यंत येईल असं नाही पण जे सार्वजनिक गणित मंडळ आहे त्यांनी त्याची काळजी घ्यावी घरगुती मुळातच ते त्यांच्या विदिन लिमिटमध्येच असतात पण जे सार्वजनिक असतात तर तिथं मोठा उत्साह असतो तर त्याच्यामुळं त्या गोष्टीची काळजी घ्यायची आणि आता राहिला डीजेचा प्रश्न डीजे वाल्यांची बैठक येतोय डीजे स्ट्रिक्टली आपल्याकडे बंद आहे अलाऊ नाही परंतु मग आता म्युझिक काय करायचं डीजेला त्याप्रमाणे मंडळ शंभर म्हणले तर आपण शंभर देणार का बरोबर मी म्हणतो ऍव्हरेज आपल्याकडे एका एका, सर, एका स, जशे त्या दोन बेस दोन स्पीकर असतात आपण गेल्या वर्षी पण तसं म्हणजे आपण तसं बंदीच आहे त्या गोष्टीवर पण दोन बेसपर्यंत आपण गेल्या वर्षी अलाव केलेलं होतं बरोबर आहे त्याच्यापेक्षा उगीच आठ आठ नऊ नऊ करायचं आणि लोकांना कोणाचे प्रत्येकाची इम्युनिटी वेगळी असते कोणाला हार्ट हार्ट अटॅक येऊ शकतो काही होतं आपण सहज गाडीत जरी असलो तरी पण ते तेवढं हे होते त्रास होतोय आणि काही म्हणजे असं आणखी प्रकार गणपतीच्या म्हणजे सणासुदीच्या काळामध्ये घडू नये तर त्यासाठी डी जेवाल्यांनी ते कंट्रोल ठेवलं पाहिजे किंवा पोलिसांनी जे निर्देश दिले ते ऐकलं पाहिजे साऊंड थोडी मर्यादा कमीच पाहिजे कारण काय असेल तुमच्याबरोबर दुसरे पण असतात नुसतं वाजवलेलं काय बाप्पा खुश होतात का अगर बाकीच्या त्रास होतं हे पण बघायला पाहिजे पण मी म्हणत नाही शक्यतो लोक कमी ठेवा आणि शक्य असेल तर पारंपरिक जे कोकणामध्ये वाद्य आहेत त्याचाच वापर करा कारण ह्याच्या अगोदर पण आपण पाहिजलं की तसं डी जे फार कमी लोकांकडे असतात पारंपरिक वाद्यच असतात आणि ते शांततेत पण पार पडतं आहे तर ह्याची डी जेवर काळजी घ्यायची तुम्हाला नोटीस येईल नाही तर उगीचा आवाज सवा कुठेतरी बुकिंग करू नका दहा पंधरा आ, बेस के वा, बेस बेस के के ते बेस किंवा सात आठ बेस लावायचा प्रयत्न करू नका आपण दोन बेस पर्यंत साधारणतः गेल्या वर्षी दुर्लक्ष केलं होतं त्याच्या वेळेस स्पीकर ठेवा आणि शांततेच्या मार्गाने सर्व गणपतीचं आगमनाचं आणि विसर्जनाच्या ज्या मिरवणूक आहेत त्या पार पाडा डी जे वाल्यांसाठी अजून दुसरी एक सूचना की तुम्ही तुम्हाला जे खुर्च येणार आहे वाद्य वाजवणार आहेत गणपती मंडळ तर आद परमिशन घेणारच आहेत आम्ही त्यांना देणारच आहेत परंतु तुम्ही पण तुम्ही कोण कोण आहे तुमची एक यादी करा तुमच्या नावासह आणि आमच्याकडे ठेवा म्हणजे आणि कुठल्या ठिकाणी तुम्ही घेतलेला आहे म्हणजे आम्हाला जर काही कम्युनिकेशन करायचं असेल तर तुमच्याबरोबर करणं सोपं होईल आणि आपल्या त्या गोष्टीला कंट्रोल करता येईल हे डी जे धारकांसाठी सूचना होती त्याच्यानंतर आता राहतो गणेश मंडळ नंतर जर चर्चा स्वरूपात जर तुम्हाला काय बोलायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही ते बोलू पण शकता आता आहे गणेश मंडळाचं गणेश मंडळांना महत्वाच्या सूचना आहेत ह्या की तुम्ही तुमचे जे सुरुवातीला आत्ता स्टेज करतायत गणपती आगमनाच्या किंवा स्थापनाच्या दिवशीच्या अगोदर तर ते रितसर ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल त्या नगर ते हद्दीच्या त्यांच्या जे ह्या आहेत सी ओ साहेब असतील किंवा ग्रामसेवक असतील त्यांच्या रितसर येनवशा घ्या नाही तर परत त्यांनी सांगायचं की हे आमच्या जागेत आलंय अतिक्रमणाचा गुन्हा दाखल करा रस्त्याला अडवणूक होते अडथळ्याचा गुन्हा दाखल करा असं नको व्हायला तर इथ सर ज्या परमिशन्स आहेत तुम्ही तुमच्या गणपती निवडणुकीच्या परमिशन कोणाच्या घेणार आहेत साहेबाकडून बरोबर आहे ना रमेश प्रांतसाहेबाकडूनच घेतोय ना आपण सगळ्या फक्त आपण एन ओशी देतोय ना आपण फक्त स्पीकरच्या देतोय साहेब देत आहेत तर तुम्ही प्रशासनाचे शासनाचे पण असं धोरण आहे की सगळ्यांनी परवानगी घ्याव्यात ते एन ओशी मागतील मला मागतील सी ओ साहेबाला मागतील आम्ही पटकन देऊ आणि स्पीकरची तर मीच देणार आहे त्याच्यामुळं तिथं अडचण नाही ती तुम्हाला लगेच मिळेल पण पर सगळे परमिशन बऱ्याच मी परमिशन पाहिलं की लिखित स्वरूपात आले परमिशन मिळावं तसं नाही आता सगळ्या परमिशन ह्या ऑनलाईनच झालेल्या आहेत त्याच्यामुळं सर्वांनी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे आज बावीस तारीख आहे तेवीस चोवीस पंचवीस चव्वीस दोन चार दिवस बाकी आहेत प्र आज तुम्ही जर ॲप्लिकेशन सबमिट केलं तर आपण दोन दिवसात त्याचे परमिशन ग्रँड होऊन जातील एकदम इलेव्हत आवरला पण दिले जातील पण सगळ्यांनी शक्यतो सगळ्या परमिशन घ्या परमिशनमध्ये ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याचं पालन व्हायला पाहिजे